शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
बौद्ध साहित्य प्रचार संस्था महाराष्ट्र राज्य संचलित बौद्ध धम्म परिषद डोंबिवली, या डोंबिवली परिषद धम्म परिषद मी अध्यक्ष म्हणून आपल्याशी बोलतो आहे. माझं नाव प्राध्यापक शुक्राचार्य गायकवाड, साहित्यिक. या ठिकाणी आम्ही 31 मार्च 2024 रोजी या डोंबिवली शहरामध्ये ग्रामीण आणि शहरी दोन्ही मिळून आम्ही ही धम्म परिषद घेतलेली आहे. या परिषदेचं उद्घाटन महाथेरो ज्ञानज्योती भंते तारा चंद्रपूर ताडोबा जंगलातील ते राहतात जंगलामध्ये आणि ते या धम्म परिषदेचं उद्घाटन करणार आहेत. आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी थायलंडहून खास इथे गगन मलिक हे आदरणीय कलाकार, ज्यांनी अनेक भूमिका केल्या, बुद्धांची भूमिका केली, रामाची भूमिका केली, असा हा कलावंत आपल्याकडे येतो आहे आणि अनेक प्रमुख पाहुणे सुद्धा येणार आहेत. आमचा उद्देश आहे, सकाळी 7 वाजल्यापासून आम्ही धम्म रॅलीचं उद्घाटन करणार आहोत. आमच्या ठाण्या जिल्ह्याचे अध्यक्ष प्रल्हाद जाधव साहेब यांच्या हस्ते रॅलीचं उद्घाटन होणार आहे आणि ती रॅली बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून तर ते जोशी हायस्कूल, सव्वा जोशी हायस्कूलपर्यंत जाणार आहे आणि तिथे मग उद्घाटन वगैरे होणार आहे. विविध वक्ते अतिशय महत्त्वाचं या ठिकाणी असं आहे, एक केंद्रीय मंत्री माननीय रामदासजी आठवले सुद्धा समारोपाच्या कार्यक्रमाला येणार आहेत. अशा पद्धतीचा हा कार्यक्रम आहे. आणि त्यामुळे दुसरी गोष्ट अशी, आम्ही 7 वाजता लोकांना, समाजातील लोकांना बोलवलेलं आहे. त्यांचं नाश्त्यापासून दुपारी भोजनापर्यंत, संध्याकाळी चहा पाण्याची सगळी व्यवस्था मी केली आहे, जेणेकरून त्यांचं प्रबोधन व्हावं आणि समाजामध्ये धम्म म्हणजे काय, धम्मामुळे आमचं जीवन कसं सुखी झालं आणि धम्म आम्हाला कसा धीर आधार देतो आहे आणि धम्मामुळं, शिक्षणामुळे आमची कशी प्रगती झाली, याचं योग्य असं मार्गदर्शन या ठिकाणी होणार आहे. तेव्हा मी विनंती करतो की हजारो बांधवांनी या ठिकाणी यावं आणि धम्मश्रवण करावं, धम्माचं आचरण करावं आणि धम्माचा प्रचार प्रसार करण्यासाठी मान्यवर यांनी त्याचं स्वागत करण्यासाठी आपण यावं आणि ते ग्रहण करून तुम्ही या धम्म कार्यामध्ये सहभागी व्हावं अशी आमची मनापासून इच्छा आहे. एवढं मी बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय संविधान.
नमस्कार, मी सुरुची कोपटे आणि आपण पाहताय प्रकट महाराष्ट्र. रत्नागिरी धाउलवल्ली गावात शिमग्याचा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. रत्नागिरी धाउलवल्ली गावात भाबलेवाडीच्या जाकादेवीपासून ते नवलादेवीच्या मांडापर्यंत शिमगा होळी हा सण दिनांक 25 मार्च 2024 रोजी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
या होळीच्या सणाला मुंबईतील अनेक चाकरमानी तसेच स्थानिक गावकरी मोठ्या संख्येने या शिमग्याच्या रंगात रंगून होळी नाचत होते. गावातील महिला वर्ग, लहान मुले मुली होळीच्या खेळात दंग होऊन हव्वा होळीचा नारा करत लोकांचा उत्साह वाढवत होते. सगळ्यांनी या होळीच्या सणाचा आनंद पारंपरिक ढोल व खेळाच्या स्वरूपात मनसोक्त लुटला. तसेच या होळीनिमित्त गावचे खोत SP Gokhale अण्णा आणि दीपक गोखले यांनी होळीच्या शुभेच्छा देऊन मनोगत व्यक्त केले. आमच्या प्रतिनिधी सुरुची कोपटे, रत्नागिरी, धाउलवल्ली.
येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बनाविला. येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बनाविला. एक नारळ दिलाय दर्या देवाला रे, एक नारळ दिलाय दर्या देवाला. वर्षाचा मान देव नारली पुनवला रे, वर्षाचा मान देव नारली पुनवेला. सोन्याचा नारळ वाहूनशी तुला खंदेरी डोंगर बनाविला. येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बनाविला. आमचे दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा. 12 महिन्याचे 15 दिवसाचा खेळ.
बोला.
आज आपल्या धाउलवल्ली गावाचा होलिकोत्सव उत्सव हा अगदी मोठ्या आनंदाने पार पडलेला आहे, या ठिकाणी पडतोय. आत्ता इथे नवलादेवीची होळी सुरू आहे आता, तर त्याच्यासाठी सुद्धा आपण फार आनंदाने उत्साहाच्या वातावरणात सगळ्यांनी ती होळी इथे पार पाडायची आपली.
अशीच वर्षानुवर्ष
आणि अशी वर्षानुवर्ष आपल्या इथे होळी होते, त्याच पद्धतीने यावर्षीसुद्धा ही होळी होत आहे. सगळ्यांनी आता पुढे कशी होळी होणार आहे ती सगळ्यांनी मजा बघायला यायची आता तुम्ही.
यापुढे.
अत्यंत चांगला कार्यक्रम असतो हा.
आणि आपल्या होळीची परंपरा जी आहे ती वंशानुवंश चाललेली आहे, तर ती आज झालेली अशी झालेली नाही आहे. आणि त्यामध्ये कसं आहे, आपल्या तीन होळ्या असतात. एक विश्वेश्वराची होळी असते, ती पौर्णिमेच्या दिवशी असते, आणि ती नवलाची होळी असते आणि हसाळीची होळी. हसाळीची होळी आपण जाकादेवीच्या पार पडत असतो आणि ती होळी जाकादेवीच्या होळी आणि नवला दिवशी होळी आज इथे आपली होत असते आणि या परंपरा आपल्या वर्ष चालू आहे आणि असं होळी पुढे चालू राहाव्यात ही शुभेच्छा.
आणि या ठिकाणी सुद्धा आपले मानपान वगैरे खूप आहेत गावातले. प्रत्येक वाडीतला प्रत्येक लोकांचा इथे मानपान असतो. ती प्रत्येक व्यक्ती आपल्या इथे येऊन आपला मान व्यवस्थित राखण्याचा प्रयत्न करून गावाला सहकार्य करून आपल्या कार्यक्रम कशा प्रकारचा उत्तम होईल याच्यासाठी ते लोकं सुद्धा व्यवस्थित प्रयत्न म्हणजे सहकार्य त्यांचं देत असतात. ते आपली घरची कामं वगैरे बाजूला ठेवून आणि त्यामुळे सगळ्या कार्यक्रमांना त्यांच्या सहकार्यामुळे मजा येते एकंदर. थोडंसं सांगावं असं वाटतं इथे. आता खेळे वगैरे असतात, ते काही ठराविक पद्धतीत त्यांच्या त्या त्याप्रमाणे ते आपापले मेळ काढून व्यवस्थित उत्सव पूर्ण करतात आपले.
याच्यामध्ये खेळायचं शूटिंग घ्या तुम्ही आता.
हो, ते घेणार.
धन्यवाद.
चालेल.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का.